पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
गेल्या काही दिवसात राज्यातील हवामानात मोठे बदल जाणवत आहेत. कोकणसह विदर्भात पावसाचा जोर कायम आहे, तर मराठवाड्यासह काही भागात शेतकरी पावसाची प्रतीक्षा कायम आहे. पुढील चोवीस तासात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून हवामान विभागानं कुठे ऑरेंज तर कुठे येलो अलर्ट दिलाय. पुण्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. या भागांमध्ये अचानक मुसळधार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. कोल्हापूर घाटमाथा भागात देखील येलो अलर्ट कायम आहे. पश्चिम Maharashtra तील उर्वरित जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तेवीस जून रोजी एक दोन ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. गेल्या काही काळापासून पावसानं उघडीप दिल्यानं मराठवाड्यातील शेतकरी आतुरतेनं पावसाची वाट पाहतोय. नाशिक जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. विशेषतः नाशिक घाटमाथ्याच्या भागात हवामान विभागानं येलो अलर्ट दिलाय. उत्तर Maharashtra तील उर्वरित जिल्ह्यात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भातील नागपूर, अकोला, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने या चारही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट दिलाय, तर उर्वरित जिल्ह्यात कुठलीही पावसाची शक्यता नाही. राज्यात तेवीस जून रोजी काही ठिकाणी मुसळधार पावसाचा जोर तर काही ठिकाणी हलका पाऊस असं मिश्र वातावरण दिसून येत आहे. पाऊ नागरिकांनी हवामान विभागाच्या सूचनांकडे लक्ष द्यावं आणि खबरदारी घ्यावी. घाटमाथ्यावरून प्रवास करताना विशेष काळजी घ्यावी. विजेच्या कडकडाटात उघड्या ठिकाणी थांबणं टाळावं, अशा सूचना हवामान विभागाकडून देण्यात येत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.